नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविकांबद्दल राज्य शासनाने घेतला हा मोठा निर्णय. अंगणवाडी सेविकांना होईल फायदा. गेल्या अनेक दिवसांचा विचार केला तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या असलेल्या विविध मागण्यांकरता आक्रमक पवित्रा धारण केल्याचे सध्या दिसून आले आहे. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी जी काही मंत्रिमंडळाची बैठक घेतली त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत घेण्यात आले. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील ज्या काही तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका होणार आहेत. एवढेच नाही तर तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण केली जाणार आहेत. याशिवाय मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांचे पाचशे वीस पदे नव्याने निर्माण केले जाणार असून या तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्यांना नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय व इतर खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. अशा पद्धतीने निर्णय घेऊन राज्य सरकारच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना येणारे नऊ वर्षाची भेटच दिली असे म्हणण्याला हरकत नाही. अंगणवाडी सेविकांना मिळणार राज्य शासनाच्या वतीने अँड्रॉइड मोबाईल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जर आपण अंगणवाडी सेविकांचे काम पाहिले तर त्यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारची कामे करावी लागतात. यामध्ये त्यांना अनेक शासकीय कामे करावी लागतातच, परंतु अंगणवाडीमधील लहान मुलांची माहिती मोबाईलचा वापर करून त्यांच्या वरिष्ठांना कळवणे देखील महत्त्वाचे असते. या दृष्टिकोनातून अंगणवाडी सेविकेकडे अँड्रॉइड मोबाईल असणे गरजेचे असते. या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना शासनाच्या माध्यमातून मोबाईल देण्यात यावी अशा पद्धतीची देखील मागणी गेल्या कित्येक दिवसापासून केली जात होती, परंतु आता ती देखील मागणी राज्य शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार आहे. जर आपण राज्याचा विचार केला तर राज्यांमध्ये एकूण एक लाख आठ हजार अंगणवाडी सेविका आहेत. या सगळ्या अंगणवाडी सेविकांना महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आता लवकरच अँड्रॉइड मोबाईल देण्यात येणार असून जवळपास अँड्रॉइड मोबाईलची किंमत अकरा हजार रुपयापर्यंत असणार आहे. म्हणजेच आता अंगणवाडी सेविकांना मोबाईल मिळाल्यामुळे त्यांना शासकीय कामे तसेच लहान मुलांची माहिती व इतर अंगणवाडी संबंधित महत्त्वाची कामे या मोबाईलच्या माध्यमातून सहजरित्या करता येणे शक्य होणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या या निर्णयामुळे अंगणवाडी सेविकांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.